नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी अर्णव यांचे लग्नानंतरचे खेळ सुरू असतात. दोघंही एकमेकांकडे बघत असतात. अर्णवला आधीचे सगळे दिवस आठवतात. ईश्वरी 4 वेळा पाण्यातून अंगठी काढते आणि ती जिंकते. अंजली म्हणते हा गेम ईश्वरी जिंकली, त्यामुळे आता अर्णवला आयुष्यभरासाठी आता हिचं ऐकावं लागणार. अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो आणि म्हणतो आता ईश्वरीच्या मनासारखंच सगळं होईल. सगळे विचारतात काय म्हणालास तू? अर्णव म्हणतो काही नाही, मी हेच म्हणालो, आता सगळं काही त्यांच्याच मनासारखं होईल. या जिंकल्या ना? सगळे म्हणतात हो हो, हाच गेम होता. अंजली म्हणते चला आता पुढचं. चिंटू आता तू हे पाणी ईश्वरीच्या डोक्यावर टाकायचं. सगळे विचारतात काय? अंजली म्हणते हो, तशी प्रथा आहे. चिंटू हे पाणी घे आणि ईश्वरीच्या डोक्यावर टाक. अर्णव उभा राहतो आणि त्या गंगाईला हात लावतो. ईश्वरीला वाटतं की आता अर्णव आपल्या अंगावरती पाणी टाकणार आणि सगळ्यांसमोर आपल्याला त्रास देणार. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. अर्णव 4 थेंब तिच्या अंगावर टाकतो आणि तिला म्हणतो झाली प्रथा. सगळे कौतुकाने त्यांच्याकडे बघतात. वल्लरी मनात म्हणते घरात तर आलीस ग तू, पण आता गाठ माझ्याशी आहे. तर थोड्या वेळाने आजी देवघरात जातात आणि गुरुजींना फोन लावतात. आजी गुरुजींना म्हणतात गुरुजी तुम्ही म्हणाला होतात ना हे दोघं एकत्र आल्यावर संकट येणार, पण यावर काहीतरी मार्ग असेलच. गुरुजी काहीतरी सांगतात आणि आजी ऐकून फोन ठेवून देतात आणि विचार करत असतात. आणि तिथे अंजली नम्रता येतात. अंजली म्हणते आजी नम्रता निघते आता, निरोप घ्यायला आली. आजी म्हणतात तुझी बहीण चक्क या घरात लग्न करून आली, तेही मला न विचारता न जमानता, मग तू कशाला ही विचारायची नाटकं करतीयस, तेही गरज नसताना. नम्रता म्हणते आजी मला माहिती हे सगळं काही तुमच्या मनाविरुद्ध झाले, पण आमची इशू वाईट नाहीये, तिला खरंच तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आजी म्हणतात चुकीच्या गोष्टींना मी आशीर्वाद देत नाही आणि तसं जर केल्यानंतर देवाला खोटी फुलं वाहण्यासारखं होईल आणि ते मी नाही करू शकत. नम्रता म्हणते आजी मी तुम्हाला सांगते, एक दिवस ईशू तुमचं मन नक्कीच जिंकून घेईल. अंजली म्हणते आजी अगं राग सोडून दे ना आता, जे झालं ते सगळं काही स्वीकारण्यामध्येच आपलं भलं आहे. अगं ईश्वरीला तूच नाकारलंस तर घर तुटायला वेळ लागणार नाही. आजी म्हणतात अंजली तू लहान आहेस, आयुष्यभराचे निर्णय असे घाईघाईने घेत नसतात. अंजली म्हणते आजी असं का करतेस ग? अगं उद्या तुझा पंतू पंती कुणी एक जण घरात येईल आणि बाळासाठी घरचं वातावरण हसतं खेळतं असायला हवं की नाही? अगं दोन दिशेला दोन तोंड असली तर बाळावर काय परिणाम होईल?
जरा विचार कर. आजी म्हणतात विचार करूनच बोलतेय मी. नम्रता म्हणते चला आजी निघते. नम्रता अंजली तिथून निघून जातात. तर इकडे आकाश नम्रताला सोडायला बाहेर आलेला असतो. आकाश म्हणतो छान झालं ना सगळं, आतमध्ये लग्नानंतरचे खेळ चांगले झाले ना? नम्रता म्हणते हो, पण सर तुम्हाला असं वाटत नाही का एका दिवसातच त्या दोघांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल झालाय. ते दोघं बोलत असतात आणि वल्लरी त्यांच्याकडे लांबून बघत असते. आकाश म्हणतो हो वाटतंय तसं, पण जे झालं ते चांगलंच झालं. तसंही आपण त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतच होतो आणि आपल्याला तर माहिती आहे दादा आणि ईश्वरी एकमेकांसाठी परफेक्ट आहेत आणि माझी पूर्ण खात्री आहे ते दोघं एकमेकांना समजून घेतील जसं आपण दोघं एकमेकांना समजून घेतो. नम्रता आकाश एकमेकांकडे बघून स्माईल करतात. वल्लरी मनात म्हणते लायकी आहे का हिची या घरामध्ये पाऊल ठेवण्याची? आता बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवून ही पण या घरात घुसायचं बघते की काय? हे व्हायला नको. आधीच आता बाहेर सगळं जाते की काय असं वाटायला लागले आणि त्यात हे सगळं मी हे होऊच देणार नाही. वल्लरी आतमध्ये निघून जाते. तर इकडे नम्रता आकाशला म्हणते पण आकाश सर मला ईशूची काळजी वाटते, तिच्यासाठी हे सगळं काही खूप नवीन आहे, तिला सांभाळून घ्याल ना? आकाश म्हणतो नम्रता तू हे मला सांगायची अजिबात गरज नाहीये. ईश्वरी आधी माझी चांगली मैत्रीण होती पण आता आमचं नातं नेक्स्ट लेवलला गेले, ती आता माझी वहिनी आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको, मी आहे इथे. आणि नम्रता आपल्या नात्याला सुद्धा नेक्स्ट लेवलला न्यायला आवडेल मला. नम्रताला काहीच कळत नाही. नम्रता विचारते आपलं नातं म्हणजे? आकाश म्हणतो आपल्या फ्रेंडशिपला सुद्धा पुढच्या नात्यामध्ये बदलायला मला आवडेलच. नम्रताला सगळं काही समजलेलं असतं पण ती मुद्दामूनच काही कळलं नाही असं दाखवते. आणि ईश्वरी तिथे येते. ईश्वरी म्हणते ताई बाबांची काळजी घे आणि आईला सांग की माझी काळजी करू नको, बाबांच्या औषधांसाठी मला फोन वगैरे करू शकते, बाबांची औषधं विसरत जाऊ नको म्हणाव तिला, आणि हो अलार्म लावून ठेव म्हणजे विसरणार नाही, आणि आत्याला सांग की जास्त चिडचिड करू नको, त्याने तिचाच त्रास वाढेल. ईश्वरी सगळ्यांसाठी काही ना काही निरोप देत असते. नम्रता म्हणते ईशू एक काम करू ना, मी अजून थोडा वेळ इथेच थांबते, म्हणजे तुला अजून काही काही सांगायचं असेल ना घरच्यांसाठी. अगं ईशू तू मोठी बहीण आहेस का मी आहे मोठी बहीण, आणि काहीच काळजी करू नको, मी आहे तिथे.
चल निघते आता. ईश्वरी म्हणते ताई मी पण तुझ्यासोबत येऊ का? अर्णव तिथे येतो. ईश्वरी नम्रताला मिठी मारते. नम्रता अर्णवला म्हणते माझ्या बहिणीची काळजी घ्या. अर्णव हो म्हणतो. नम्रता म्हणते चला मी निघते आता. आकाश म्हणतो मी पण येतो. नम्रता विचारते तुम्ही कुठे येताय? आकाश म्हणतो तुला सोडायला घरी. नम्रता म्हणते नको आकाश सर मी जाते. आकाश म्हणतो नाही ग, मी पण त्याच दिशेने चाललोय, माझं तिकडं थोडंसं काम आहे ना. अर्णव विचारतो कसलं काम आहे तुझं? आकाश म्हणतो अरे दादा आपल्या नवीन प्रोजेक्टसाठी होर्डिंग बघायच्या होत्या ना, त्याचसाठी जायचे. आकाश नम्रता कारमध्ये बसतात आणि निघतात. तर इकडे राकेशला ज्यांच्याकडून त्यांनी पैसे घेतले त्यांचा फोन येतो. राकेश विनवण्या करत असतो आणि मुदत वाढवून घेत असतो. राकेश 2 दिवसाची मुदत वाढवतो आणि फोन ठेवून देतो. राकेश मनात म्हणतो ए तात्या तू मला ओळखत नाहीस, 2 दिवसात असा गायब होईल ना की तू मला कुठेच शोधू शकणार नाहीस. पण प्रॉब्लेम एकाच गोष्टीचा आहे, मी इतके दिवस मेहनत केली आणि अचानक आला तो अर्णव. तो आला आणि माझी सगळी मेहनत पाण्यात घातली. पण आता मी परत सुरुवात नाही करणार. आता मी परत जेव्हा येईल तेव्हा इतका मोठा बॉम्ब फोडेल की अर्णव तुझीच वाट लागेल, कायमची वाट लागेल. अर्णव युद्धाला तयार राहा असं म्हणून राकेश दारू पितो. तर इकडे ईश्वरी अर्णव रूममध्ये असतात. ईश्वरी आपल्या बॅगेमधलं सगळं सामान कपाटामध्ये लावत असते. ती वरच्या कप्प्यात आपलं सामान लावते. तिची उंची पुरत नाही, त्यामुळे सामान व्यवस्थित लागले की नाही ते पण तिला कळत नाही. ईश्वरीला उड्या मारून मारून ते सामान ठेवावं लागतं. अर्णव तिच्याकडे बघत असतो. अर्णव विचारतो काही मदत हवी आहे का? ईश्वरी म्हणते काहीच गरज नाहीये, झालं माझं कपाट लावून. ईश्वरी रिकामी बॅग कुठे ठेवू हा विचार करते आणि तिला कपाटावर ठेवू अशी आयडिया सुचते. ईश्वरी छोटा टेबल घेते आणि त्यावरती उभी राहते, तरीही तिची उंची काही तिथे पुरत नसते. ईश्वरी कसाबसा प्रयत्न करून आपली बॅग वरती ठेवते. अर्णव तिच्याकडे बघत असतो. ईश्वरी पडणार तेवढ्यात अर्णव तिला सावरतो आणि तिला उचलून घेतो. दोघंही एकमेकांकडे बघत असतात आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी अर्णवला म्हणते जबरदस्तीने लग्न करून माझ्या जिंदगीशी तर खेळलातच तुम्ही, ते कमी होतं की काय, म्हणून आता रोज मला कसा काही त्रास देता येईल, कशी तकलीफ देता येईल याचा विचार करून पुढचे प्रयत्न करताय ना तुम्ही. तुम्हाला काय वाटतंय, मला असं उचलून घेण्याचा हक्क आहे का तुम्हाला?
तुम्हाला असं वाटूच कसं शकतं, सोडा मला. अर्णव म्हणतो सोडू. ईश्वरी म्हणते लगेच. अर्णव तिथेच आपला हात बाजूला करतो आणि ईश्वरी खाली धपकन पडते. अर्णव ईश्वरीचे वरती ठेवलेले कपडे खाली काढतो आणि तिला म्हणतो रूम शेअर करायची सवय नाहीये मला, पण करेन मी, असं म्हणत तो आपले कपडे वरच्या कप्प्यात ठेवतो आणि ईश्वरीला म्हणतो तू पण सवय करून घे. ईश्वरी म्हणते आणि नाही केली तर? अर्णव म्हणतो रिकाम्या जागा भराव्या तर लागतीलच ना, मग तो कपाटाचा कप्पा असू देत किंवा मनाचा, स्पेस शेअर करावीच लागेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.